प्रेमाचा भंग झाल्याने तरुणाची आत्महत्या. कोल्हापूर करवीर तालुक्यातील कळंबेतर कळी येथील अक्षय प्रकाश चौगले, वय वर्ष 29, राहणार कळंबेतर कळे याने मंगळवार दिनांक 11/6/2024 रोजी सकाळी 6:15च्या सुमारास सागर आकाराम पाटील कळंबेतर कळे यांच्या शेतातील झाडाला दोरीने गळफास लावून घेतल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांना समजताच नातेवाईकाने गळफास सोडून त्याला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत अक्षय हा उद्यमनगर येथे खाजगी नोकरी करीत होता. त्याचे त्याच गावातील एका मुलीवर त्याचे प्रेमसंबंध होते. ही माहिती मुलीच्या घरच्यांना समजताच त्यांनी या प्रेमाला विरोध करून त्या मुलीचा दुसऱ्या ठिकाणी लग्न ठरवून तिचा साखरपुडा झाल्याची माहिती अक्षयला मिळाल्याने त्याने या नैराश्येतून आत्महत्या केल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.